नमस्कार स्काउट मित्रांनो, Scout Nikam या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा.
स्काउट मित्रांनो, आज आपण अभ्यासणार आहोत Rolling Hitch म्हणजे सरकती आढी. बघा, ही गाठ कशा पद्धतीने त्या ठिकाणी मारली जात असते. ज्या पद्धतीने आपण clove hitch चौराडी मारत असतो त्याच पद्धतीने ही गाठ आहे. चौराडीला आपण दोन वेढे देतो, या ठिकाणी तीन वेढे द्यायचे. बघा, पहिला वेढा दिला, त्याच पद्धतीने परत त्याच दोरीला दुसरा वेढा द्यायचा आहे आणि दुसरा वेढा दिल्यानंतर दुसऱ्या वेढ्यामध्ये ही हिच त्या ठिकाणी पूर्ण करायची आहे आणि अशा पद्धतीने ही Rolling Hitch त्या ठिकाणी मारली जात असते. तर या गाठीचा उपयोग कशा पद्धतीने होत असतो हे आपण अभ्यासूया. एका जाड दोरीला दुसरी लहान आकाराची दोरी बांधण्याकरिता या गाठीचा उपयोग केला जात असतो. बघा, त्याचबरोबर एखाद्या दोरावर ताण असेल तर त्या दोरास दुसरी लहान दोरी बांधून ताण देऊन पहिल्या दोरीची हालचाल त्या ठिकाणी करता येईल. अशा पद्धतीने ही गाठ त्या ठिकाणी मारता येत असते. त्याचबरोबर खुंटीला किंवा खुंटीभोवती बांधलेला जो दोर आहे तो घट्ट करण्यासाठी या गाठीचा उपयोग केला जात असतो. आणि स्काउट मित्रांनो, या गाठीचं नाव आहे Rolling Hitch, सरकती आढी. आणि ज्या भागाला आपल्याला दोरीवर ताण द्यायचा आहे त्या भागाकडे ही दोरी वळून ताण त्या ठिकाणी आपण देऊ शकतो. दोरीवर ही गाठ सहज त्या ठिकाणी सरकत असते, पण ताण दिल्यावर सरकत नाही.
स्काउट मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास Scout Nikam या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.